सोलापूर हे कायमच प्रगतीच्या मार्गावर असणारं शहर राहिलं आहे, परंतु या शहराचं गेल्या दहा वर्षात पार वाटोळं झालंय. याला कारण फक्त इथले सत्ताधारी पक्षाचे खासदार आणि भारतीय जनता पक्ष आहे. आज सोलापुरातले अनेक प्रश्न आहेत जे लोकसभेत मांडण्याचं तर सोडाच, कधी मतदारसंघात कार्य करण्याची तसदीही त्यांनी घेतली नाहीये. यांनी फक्त सोलापूरकरांना स्मार्ट सिटीच्या नावाखाली गाजर दाखवलाय. दोन हजार चौदा पर्यंत जे चांगलं होतं ते सुद्धा नंतरच्या दहा वर्षात भकास करून टाकलं आहे. दाखवण्यापुरतं फक्त विमानतळ बांधलंय, पण आज तागायत तिथून एक विमान देखील उडालं नाहीये. जिल्ह्यात उद्योगधंदे नाहीत, व्यापारवाढ नाही, तर आवक जावक कशी वाढणार? सोलापूरची शान असलेलं प्राणी संग्रहालय बंद पाडून त्याच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिलं जात नाहीये. आज सोलापूरचा रेल्वे विभागही संकटात आणला आहे. नवीन उद्योग नाही, चादरीचे ड्रेस नाहीत, नुसत्या तोंडाच्या बाता मारल्या आहेत. सोलापुरात आज पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न असताना पालकमंत्र्यांच्या निष्काळजीपणामुळे शंभर टक्के भरलेलं धरण देखील खाली करून टाकतायत. गेल्या दहा वर्षात ह्यांनी नुसत्या गडबडी करून सोलापूरचे होत्याचं नव्हतं करून ठेवलंय. आज सोलापूरची परिस्थिती पंचवीस वर्ष मागे गेली आहे. आता खूप झालंय. हे यापेक्षा अजून सोलापूरचं वाटोळ करून घ्यायचं की आपल्या सोलापूरच्या लेकीला निवडून आणायचं हे तुमच्या हातात आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काँग्रेसच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईंना निवडून द्या.